हा. अरे वा, छोटे परिक्रमावासी, काय करताय तुम्ही महाराज?
कपडे धुतोय.
परिक्रमेत आहात का?
हा.
अच्छा, म्हणजे सगळं नेमात करताय तुम्ही. बाहेरचं काही खाताय का विकत तुम्ही?
नाही.
मग अजिबात नाही ना?
नाही.
स्वतःचे कपडे पण स्वतः धुताय?
हा.
दररोज पत्रावळी लावून त्याच्यावरती जेवण करताय?
हा.
सगळ्या कामात मदत पण करताय का?
हा.
कशी वाटते परिक्रमा तुम्हाला मैयाची?
छान.
अरे वा, पायी परिक्रमा करणार का मोठे झाल्यावर?
हा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
श्रीराम, नर्मदे हर. टोकसर येथे असणारं मैयाच्या काठावरती असणारं हे गौतमेश्वर भगवंताचं मंदिर आहे. कैलास राणा
चंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो.